हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर छत्तीस data entry operator slide show in PowerPoint हा पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये आज आपण स्लाइड शो मेनू हा जो आहे तो पाहणार आहोत. त्यासाठी काय करूया, पहिल्यांदा PowerPoint open करून घेऊया. इथं बघा, मी पॉवर पॉईंटचं ब्लँक प्रेझेंटेशन सिलेक्ट करून घेतलेलं आहे. इथे काय करायचं, फोटो अल्बम क्रिएट करून घ्यायचा, म्हणजे तुम्हाला ते इफेक्ट कसं देतोय आपण ते दिसून येतील. इथे यायचं photo album, new photo album, file disk. इथं हे चारही फोटो सिलेक्ट करून घेतले, इन्सर्ट, क्रिएट. इथं थीम बदलून घ्यायची. थीम का बदलतोय आपण, तर हे ब्लॅक ब्लॅक थीम नाही आवडत आहे म्हणून आपण दुसरे चेंज करून घेतोय. बघा आता इथं एक नवीन थीम काय घेतली आपण घेतलेली आहे. आता इथे एक इफेक्ट देऊया थोडंसं. प्रत्येक स्लाइडला मी एक एक इफेक्ट देतो. आता काय केलं आहे, मी सगळ्यांना इफेक्ट दिले आहेत. आता आपल्याला काय बघायचं आहे, स्लाइड शो हा जो मेनू आहे हा बघायचा आहे. यामध्ये पहिला येतो फ्रॉम बिगिनिंग. याचा अर्थ काय होतो की ज्यावेळेस मला स्लाइड शो स्टार्ट करायचे आहे, पहिल्यापासून करायचं असेल म्हणजे पहिल्या स्लाइडपासून, तर काय म्हणतो आपण स्टार्ट फ्रॉम बिगिनिंग. याची शॉर्टकट कीज काय, F five. F five press करायचं किंवा याच्यावर क्लिक करायचं. इथं बघा पहिल्या स्लाइडपासून काय होतो, स्लाइड शो स्टार्ट होतो. जसं आपण ठेवलं असेल ह्याला नेक्स्ट स्लाइड माऊस क्लिकवर, तर माऊस क्लिक करायची. ॲटोमॅटिक ठेवलं असेल टायमिंग नेक्स्ट स्लाइड येणार तर ती ॲटोमॅटिक येत जाते. त्यानंतर दुसरा येतो फ्रॉम करंट स्लाइड. आता याचा उपयोग काय होतो, समजा मी एखादं प्रेझेंटेशन बनवतोय आणि एका स्लाइड एक बाय एक स्लाइड काय करतोय, इफेक्ट देत देतोय, ते मला इफेक्ट बघायचे असतील. समजा मी आता पहिल्या स्लाइडला इफेक्ट दिले ते पाहिले, दुसऱ्याला दिले ते पाहिले, आता तिसऱ्या स्लाइडला इफेक्ट दिले, मग ते पाहायचे आहेत. पण मी जर फ्रॉम बिगिनिंग केलं तर मला पहिल्या दोन स्लाईडचे पण बघावे लागतील. मग मला फक्त पहिल्या तीन नंबर स्लाईडचे डायरेक्ट बघायचे असतील तर काय करायचं, फ्रॉम करंट स्लाईड. म्हणजेच काय, ज्या स्लाईडवर सिलेक्शन असेल तिथून काय काय होतो, स्लाईड शो स्टार्ट होतो. तिथून पुढच्या सगळ्या स्लाईड असतील त्यांचा स्लाईड शो काय होतो, डिस्प्ले होतो. बघा इथं क्लिक केलं मी, आहे का डायरेक्ट तीन नंबर स्लाईड आलेली आहे. आता मला तीन नंबर स्लाईड बघून झाली की काय करायचे, प्रेझेंटेशनचा स्लाईड शो आहे तो बंद करायचा. मग कीबोर्डवरचं एस्केपचं बटन प्रेस करायचं, स्लाईड शो काय होतो, बंद होतो.
त्यानंतर येतो प्रेझेंट ऑनलाईन. तुम्हाला जर तुमचं प्रेझेंटेशन ऑनलाईन प्रेझेंट करायचं असेल, जसं की गुगल मीट असेल, झूम मीटिंग असेल, यासारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काय करायचं असेल, तुम्हाला प्रेझेंटेशन दाखवायचं असेल त्यासाठी प्रेझेंट ऑनलाईनवर क्लिक करायचं. तुमचं इंटरनेट चालू असेल तर तुम्ही काय करू शकता, ते त्या मीटिंगशी लिंक करून दाखवू शकता. त्यानंतर तो custom slide show. Custom slide शोचा उपयोग काय होतो, तर या ज्या स्लाईड आहेत, चार पाच स्लाईड आहेत, यातल्या आपल्या जी हव्या स्लाईड आहेत तेवढ्या स्लाईडचा जर मला स्लाईड शो दाखवायचा असेल तर त्यासाठी कस्टम स्लाईड शोवर क्लिक करायचं. इथं बघा न्यूवर क्लिक करायचं. इथं विचारतायत की मला यातली कोणकोणती स्लाईड घ्यायची, जसं की मला फक्त दोन नंबर आणि तीन नंबर या दोन स्लाईड्स घ्यायचे आहेत. इथं मी ॲडवर क्लिक करणार, इथं ओके करणार, त्यानंतर इथं शो करणार. बघा आता ही दोन नंबर आणि तीन नंबर या दोन शो स्लाईड काय झाल्या इथं डिस्प्ले झाल्या. त्याचा स्लाईड शो काय आला, डिस्प्ले आला. म्हणजेच काय, कस्टम स्लाईड शो काय होतं, तर मला जेवढ्या स्लाईड शोचा स्लाईड शोचा प्रेझेंटेशन करायचे आहे तेवढंच मी दाखवू शकतो किंवा बघू शकतो. त्यानंतर येतो सेट, यामध्ये पहिल्यांदा येतो सेटअप स्लाईड शो. याचा उपयोग काय होतो, तर स्लाईड शोमध्ये ॲडव्हान्स ऑप्शन सेट करण्यासाठी याचा उपयोग होतो. जसं की इथं क्लिक केलं की बघा इथं कोणकोणते ऑप्शन शो झाले पाहिजेत किंवा स्लाईड शो मॉनिटर कोणी केली पाहिजे, हे सगळं इथं असे ॲडव्हान्स ऑप्शन आहे ते इथून आपण बघू शकतो. त्यात ऑप्शन येतो hide slide. हाईड स्लाईडचा उपयोग काय होतो, तर सिलेक्ट केलेल्या स्लाईड आहेत ह्या मला जर हाईड करायच्या असतील प्रेझेंटेशनमधनं, जसं की आता मी दोन नंबर सिलेक्ट केली स्लाईड केली आणि त्याच्यावर हाईड केली. आता मी ज्यावेळेस PowerPoint presentation करणार तेव्हा बघा ही पहिली स्लाईड आली, त्यानंतर डायरेक्ट तीन नंबरची स्लाईड आली. म्हणजे यातून मला जेवढ्या स्लाईड हाईड करायचे आहेत त्या इथून मी सिलेक्ट करून हाईड करू शकतो. हाईड केलेली स्लाईड पुन्हा अनहाईड पण इथूनच करू शकतो. त्यानंतर येतो rehearsal timing group. Rehearsal टायमिंगचा उपयोग काय होतो, तर आपण ज्यावेळेस फुल स्क्रीनचा स्लाईड शो प्रेझेंट करणार असेल, ज्यावेळेस मला काय स्लाईड शो एका ठिकाणी प्रेझेंट करायचे आहे तर तो प्रेझेंट करण्यासाठी किती टायमिंग लागतोय आपल्याला ते बघायचं असेल. जसं की मी बघा इथं क्लिक केलं रिहर्सल टायमिंगवर, तर टायमिंग दाखवते की स्लाईड शो मला करायला किती वेळ लागतोय. मग त्यानुसार मी काय करू शकतो, तर माझं एक स्लाईड झाली की दुसऱ्या स्लाईडचं जे प्रेझेंटेशन असेल त्याला ॲटोमॅटिकचं टायमिंग देऊ शकतो की बाबा मी माऊस क्लिकच्या ऐवजी काय करणार, एक स्लाईड झाली की दुसऱ्या स्लाईडचं ॲटोमॅटिकचं टायमिंग काय करणार आहे तर देऊन ठेवणार. अशा प्रकारे आपण रिहर्स टायमिंगला आपण हे इथं काय करू शकतो, टायमिंग देऊन स्लाईड शोचं इफेक्ट आपण प्रेझेंट करू शकतो. त्यानंतर तो record slide show. Slide show record काय असेल, मला स्लाईड शो प्रेझेंट करताना काय असेल, रेकॉर्ड काय असेल, तर आपण काय करतो स्लाईड शो रेकॉर्डिंगचा ऑप्शन यूज करतो. जर इथं क्लिक केलं बघा, इथं स्टार्ट रेकॉर्डिंगवर क्लिक केलं की आता हे काय येते, स्लाईड शो जो आहे तो काय होतो इथं रेकॉर्डिंग होतोय. हे दोन्ही दाखवते की एका स्लाईड किती वेळ रेकॉर्डिंग झाली आणि टोटल स्लाईड शो किती वेळ रेकॉर्डिंग झाला ते इथं दाखवत आहे.
त्यानंतर पुढं ऑप्शन येतो Play Narration. नॅरेशन मला प्ले करायचं असेल तर इथं क्लिक करायचं. यूज टायमिंग हवं असेल तर टिकमार्क ठेवायची. show media control पाहिजे तर टिकमार्क ठेवायची, नको असेल तर काढून टाकवायचं. अशा प्रकारे आज आपण स्लाइड शो ग्रुप पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.